आज तुला जेवायला कोण वाढणार ग?
मम्मी.
आणि आई तर जेवण करते.
मी जेवण करते, या जेवायला.
का? का काय आज काय बनवलंय जेवायला प्राप्तीसाठी?
चपाती, परतलेला रात्रीचा भात, सोयाबीनची भाजी.
तर आता बघूया आमच्या आईच्या ताटात आईनी काय घेतलेली आहे. काय काय आहे सांग जरा आई.
बाजरीची भाकरी, रात्रीचा भात परतलेला आणि सोयाबीनची भाजी.
आणि या जेवायला.
या जेवायला.
चला आता प्राप्तीच्या मम्मीकडे जाऊया. आता बघू, ताट वाढून घेऊया प्राप्तीसाठी. हे काय आहे?
प्राप्तीसाठी पापड तळलाय.
पापड, बापरे मस्त. अजून?
आता तिला भाजी चपाती जेवायला देते आणि आम्ही आज चाललोय केळव्याला.
तुम्ही कुठे चालले आज?
आम्ही पालघरला जाणार आहे स्वामी समर्थांच्या मठात आणि केळव्याला जाणार आहे प्राप्तीच्या मावशीकडे.
तर प्राप्तीला आज काय भाकर?
चपाती.
म्हणजे आज तिला भात नाही,
भात नो एंट्री आहे आज
रात्रीचा असल्यामुळे. तर बघा, हे प्राप्तीचं ताट आहे
दर्गा प्राप्ती.
आणि ही प्राप्तीची मम्मी आहे. आता प्राप्ती जेवायला चाललेली आहे. आता प्राप्ती खाऊन खाऊन सांगणार की कशी झाली आहे भाजी. प्राप्ती, चला भाजीची टेस्ट घ्या. आईने कशी भाजी बनवली आजीनी, सांगा बरं कशी झाली. आई बी इकडे, माझी आई बी बसले इथं, म्हणजे प्राप्तीची आजी, तीही जेवण करते. आता प्राप्ती बी जेवण करायला स्टार्ट करते. कशी झाली प्राप्ती?
एकदम छान.
आवडली का तुला?
हा.
कोणी बनवली भाजी ती?
आई.
आईने बनवली?
हा.
तुला आवडली?
खूप.
खूप आवडली?
हा.
काय काय आहे ताटात सांग.
ही आहे सोयाबीनची भाजी आणि हे आहे पापड आणि चपाती.
सर्व हेल्दी.
हा. लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.